उन्हाळ्यात हा पदार्थ बनवला नाही तर काय बनवलं? चटपटीत, रसरशीत, आंबट गोड, तोंडाची चव आणि जेवणाच्या ताटाची लज्जत वाढवणारा पदार्थ. एकदा बनवला की 8 दिवस भाजी करायचं टेन्शन नाही. उन्हाळ्यात जेवण जात नसेल तर घरी हा पदार्थ नक्की बनवून पहा. एक भाकरी खाणारे सुद्धा 2 भाकरी खातील याची गॅरंटी आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Monika's Corner मराठीमध्ये. मस्त चटपटीत कच्च्या कैरीचा पदार्थ आज आपण पाहतोय. मी घेतलेल्या आहेत अर्धा किलो कलमी आंब्याच्या कैऱ्या. कैऱ्या घेतल्यानंतर 1.5 ते 2 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या. यामुळे काय होतं, कैरीचा जो चीक असतो तो कमी व्हायला मदत होते. त्यानंतर स्वच्छ धुवून कोरड्या केल्यानंतर कैरीच्या साली काढून घ्यायच्या आणि या प्रकारे कैऱ्या चिरून घ्यायच्या आहेत. इथं माझ्या कैऱ्यांना मध्ये कोय बनलेली नाही, म्हणजे साकी बनलेली नाहीये, त्यामुळे सहजासहजी या कापता आल्या. साकी बनलेल्या कैऱ्या वापरल्या तरी सुद्धा काहीच हरकत नाही. या प्रकारे कैरीच्या उभ्या लांब फोडी करून घ्यायच्या आहेत. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. खूप जर पातळ फोडी केल्या तर लवकर लगदा होतात आणि जाड केल्या तर शिजायला वेळ लागतो. त्यामुळे या प्रकारे मध्यम फोडी करून घ्यायच्या आहेत. कैरीची मधली कोय काढून घ्यायची आहे. कोणत्याही प्रकारची कैरी तुम्ही वापरू शकता. आंबट कैरी वापरली तरी काहीच हरकत नाही. मी इथं कलमी आंब्याची कैरी वापरली आहे. जास्त आंबट कैरी असेल तर थोडंसं आपल्याला या पदार्थात गुळाचं प्रमाण जास्त वापरावं लागतं. छान अशा सगळ्या कलमी आंब्याच्या कैरींच्या फोडी माझ्या करून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण इथं एक छोटासा मसाला तयार करतोय. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत मी, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. मसाले हे सगळे भाजून घेतलेले नाहीत, मी तसेच घेतलेले आहेत. अर्धा चमचा कलोंजी किंवा ज्याला काळे जिरे म्हणतो ते घेतलेले आहेत. पाव चमचा ओवा घेतलेला आहे. अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. हे सगळ्या जिन्नस आपण एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला फोडणी टाकताना सोपं जातं. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम झाल्यानंतर एक तमालपत्र यामध्ये घालायचं आणि आपण बाजूला काढलेला जिरे आणि बडीशोपचा मसाला घालायचा. हे छान तेलामध्ये फुललं की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं आणि आपण करून ठेवलेल्या कैरीच्या फोडी घालायच्या. गॅसची फ्लेम मीडियम ते लो ठेवायची. फोडी घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनिट या फोडी छान अशा तेलात आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. तेलाचं व्यवस्थित कोटिंग आपल्या कैरीच्या फोडीला लागलं पाहिजे. मस्त कमी गॅसवर याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या छानपैकी कैरीच्या फोडी परतून इथं तयार आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला उरलेले मसाले घालायचे आहेत. नंतर मी इथं घातलेले आहे पाव चमचा हळद, 1 चमचा मीठ. मीठ आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकतो. आणि एक मोठा चमचा मी इथं काश्मीरी लाल तिखट वापरलेलं आहे. काश्मीरी लाल तिखटामुळे याला रंग खूप छान येतो. हे जर तुमच्याकडे नसेल तर जे घरात आपल्या तिखट आहे ते घालू शकता. ते तिखट जर जास्त तिखट असेल, मिरची तिखट असेल तर अर्धा चमचा घातलं तरी काहीच हरकत नाही.
मस्तपैकी कैरीच्या फोडी या मसाल्यामध्ये आणखी 2 ते 3 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जास्त सुद्धा परतायच्या नाहीत, एक 3 मिनिट परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 ग्लास पाणी. शक्यतो हा पदार्थ बनवताना आपल्याला स्टीलची किंवा नॉनस्टिकचीच कढई वापरायची आहे, ॲल्युमिनियमची किंवा जर्मलची भांडी वापरायची नाहीत. 1 ग्लास पाणी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर घालायचं आहे गूळ. तर मी इथं आपल्या घरातली जी वाटी किंवा मेजरिंग कप असतो तो अर्धा कप गूळ वापरलेला आहे. कैरी जर तुमची जास्त आंबट असेल तर तुम्ही पाऊण कप किंवा 1 कप गूळ वापरू शकता. कलमी आंब्याच्या कैरीसाठी जी अगदी आंबट नसते, मीडियम आंबट असते, त्या कैरीसाठी मी इथं अर्धा कप गूळ वापरलेला आहे. गूळ घातल्यानंतर छान हलवून घ्यायचं आणि एक 12 ते 15 मिनिटासाठी याला झाकण ठेवून आपल्याला शिजू द्यायचं काय आहे मीडियम ते लो गॅसवर. तुम्ही बघू शकता एक 12 ते 15 मिनिटांनी मस्त अशा आपल्या कैरीच्या फोडी शिजून तयार आहेत. या प्रकारे आपल्या फोडी शिजल्या गेल्या पाहिजे. तुम्ही बघू शकता जास्त गाळही करायच्या नाहीत आणि कच्च्या सुद्धा ठेवायच्या नाहीयेत. तमालपत्राचं काम झालेलं आहे, त्यामुळे तमालपत्र आपण बाजूला काढून घेतलेलं आहे. मस्तपैकी आपल्या कैरीच्या फोडी शिजून तयार आहेत. आता यामध्ये पाण्याचं प्रमाण कसं ठेवायचं? गरम असताना आता आपल्याला इथं हा पातळ जरी दिसत असला तरी थंड झाल्यानंतर यामधलं घट्टसरपणा वाढतो. थोड्याशा कैरीच्या फोडी ज्या आहेत जास्त शिजलेल्या, ते या प्रकारे झाऱ्याने किंवा चमच्याने दाबून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं, याला घट्टसरपणा छान येतो आणि खाताना त्याचं टेक्स्चर खूप छान लागतं. या प्रकारे या कन्सिस्टन्सीचं गॅस बंद करताना आपलं मिश्रण असलं पाहिजे. तुम्ही बघू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी सरबरीत. आणि मी थोड्याशा कैरीच्या फोडीमधल्या फोडून सुद्धा घेतलेल्या आहेत. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सुक्या भाजीसारखं याचं टेक्स्चर झालेलं आहे. त्यामुळे गॅस बंद करताना याला थोडंसं पाणी यामध्ये असलं पाहिजे, याचं लक्ष आपल्याला ठेवायचं आहे. मस्त चटपटीत असा पदार्थ तयार आहे. हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवून 8 दिवस आरामात टिकतो आणि बाहेर 3 ते 4 दिवस टिकतो. चपाती भाकरी कशासोबतही अप्रतिम लागतो. मस्त ताज्या ताज्या कैऱ्या बाजारात आलेल्या आहेत. कैऱ्या आणून हा पदार्थ नक्की करून बघा. आवडला तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.